नमस्कार मंडळी, महाकुंभमेळ्याच्या या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब विषय वेगळ्याच्या माध्यमातून तुम्हाला महाकुंभमेळ्याचं थोडक्यात मी दर्शन घडवणार आहे. तिथे कसं जायचं, कुठे राहायचं, प्रवासाला जायचं आधीच ठरलं होतं. त्यासाठी आगाऊ रिझर्वेशन देखील करण्यात आलं. सहा दिवस राहणार होतो, चार ठिकाणं पाहायची होती, तरी पण कोणकोणती त्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ मी बनवतोय. तो दिवस शेवटी उजाडला, तो म्हणजे तेरा तारीख पहाटे. तेरा तारखेला पहाटे पाच वाजता घरातून निघालो. सहा वाजताची माझी लोकमान्य टिळक टर्मिनस म्हणजे एल टी टीवरून गाडी होती, लोकमान्य टिळक टर्मिनस ते गोरखपूर, जी प्रयागराज होऊन पुढे. तर म्हणजे वेळेप्रमाणे गाडी बरोबर सहा वाजता सुटली. आमचा प्रवास सुरू झाला आणि गणरायाचं नाव घेऊन गणपती बाप्पा मोरया म्हणत आम्ही प्रवासाला सुरुवात केलं. बघता बघता गाडीने गती पकडली. कसारा, इगतपुरी, मनमाड, जळगाव मार्गे भुसावळपर्यंत गाडी पोहोचली. तोपर्यंत आमचा अतिशय सुखरूप प्रवास चालू होता. गाडीत रिझर्वेशनप्रमाणे माणसं बसलेली, पण जशी गाडी इटारसीमध्ये आली तशी गाडीमध्ये गर्दी वाढू लागली. जनरल पब्लिकसुद्धा गाडीमध्ये चढू लागले. ते जबलपूरला चढले, कटनीलाही चढले आणि बघता बघताच गाडीमध्ये प्रचंड गर्दी झाली. आणि ती वेळ होती आमच्या झोपेची, पण आम्हाला पुरी रात्र बसून प्रवास करावा लागला. आम्ही यात कोणाला दोष देत नाही आहोत, कारण जी मंडळी चढली होती ही सारी कुंभमेळ्याला जाणारी होती. त्यांच्याकडे पर्याय नव्हता, म्हणून मिळेल त्या डब्यात घुसून ते आपला प्रवास करत. तसं उत्तर प्रदेश सरकारने महाकुंभमेळ्यासाठी स्पेशल गाड्या, मोफत गाड्या देखील सोडल्या होत्या, पण त्यातही प्रचंड गर्दी होती. लोक करणार काय? प्रत्येकाचं ध्येय एकच होतं की प्रयागराजला जाणं, त्रिवेणी संगमावर जाऊन कुंभस्नान करणं, आणि आम्हीही तेच करणार होतो. तर मंडळी, हा प्रवास होणार होता एकूण एक हजार तीनशे एक्केचाळीस किलोमीटरचा. यात बारा स्थानके आणि बावीस तासांचा हा प्रवास होणार होता. सहा स्थानके महाराष्ट्रातली आणि सहा स्थानके उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमधली. तर मित्रांनो, बघता बघता पहाटेचे पावणे चार झाले आणि आमची गाडी नैनी या स्थानकावर आली. नैनी स्थानकावर आली आणि आम्ही नैनी स्थानकावर उतरण्याचा निर्णय घेतला, कारण अगोदरच कुंभमेळ्याला जाऊन आलेले काही भाविक गाडीमध्ये आम्हाला भेटले. त्यांच्याशी चर्चा करताना आम्हाला असं समजलं की प्रयागराजवरनं जर कुंभमेळ्याला तुम्हाला जायचं असेल घाटावर तर ते आठ ते दहा किलोमीटरचं अंतर आहे, आणि जर तुम्ही नैनीवरनं गेला तर ते अंतर आहे चार ते पाच किलोमीटर, अरैल घाटपर्यंत तुम्ही जाता. म्हणून आम्ही नैनी या स्थानकावर उतरण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही तिथे उतरलो. उतरल्याच्या नंतर एका मित्राच्या ओळखीने स्टेशनच्या बाजूलाच उभारलेल्या तंबूमध्ये आमची राहण्याची सोय झाली. तिथे आम्ही फ्रेश झालो, आमचं सामान ठेवलं आणि आम्ही सकाळीच कुंभस्नानासाठी बाहेर पडलो. नैनीच्या बाजारपेठेत आलो, चहा नाश्ता वगैरे केला आणि थोडेच पुढे गेल्यावर तिथल्या एका चौकातून आम्ही ई रिक्षा पकडली. त्याने आम्हाला जवळजवळ तीन ते चार किलोमीटर घाटापर्यंत सोडलं, त्यापुढे एक दीड किलोमीटर चालायचं होतं. ते अंतर घाटाच्या दिशेने जाणाऱ्या भाविकांच्या मेळ्यात आम्ही देखील सामील झालो आणि त्या गर्दीतून वाट काढत काढत आम्ही घाटाच्या दिशेने निघालो. घाटाच्या ठिकाणी पोचताच प्रचंड असा जनसमुदाय तिथे कुंभस्नान करत होता. साधू संत कुंभस्नान करत होते आणि त्या भक्तिमय वातावरणात आम्ही देखील घाटावर योग्य असं ठिकाण पाहून स्नान करण्याचा विचारात होतो. पूर्ण घाट फिरलो. नंतर काही जणांनी सांगितलं की पुढून बोटी मिळतात, तुम्ही बोटीने संगमापर्यंत जाऊ शकता आणि संगमावर जाऊन तुम्ही आंघोळ करू शकता, कुंभस्नान करू शकता. आम्ही बोटीची चौकशी केली असता असं समजलं की एका माणसापाठी हजार ते दोन हजार रुपये ते घेतात आणि संगमापर्यंत नेतात आणि आपल्याला परत आणून सोडतात. तर तो खर्च बघता आवाचा सवा होता. आम्ही पाहिलं बरेच भाविक संगमावर योग्य ती ठिकाण बघून आपापल्या पद्धतीने स्नान करत होते. आम्ही त्यातली एक जागा निवडली आणि गंगा स्नान तिथे करण्याचा निर्णय घेतला आणि छानपैकी हर हर गंगे हर हर महादेव म्हणत कुंभस्नानाचा आस्वाद घेतला. नवीन ऊर्जा, एक नवीन चैतन्य अंगात सळसळल्यासारखं झालं आणि खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं कुंभस्नान करून. ही वेळ होती कुंभमेळ्याची, महाकुंभमेळा. प्रचंड गर्दी होती, त्यामुळे इतर ठिकाणं पाहण्यासाठी वेळ मिळत नव्हता, कारण की इतर ठिकाणी जायचं म्हटलं तर गाडीची व्यवस्था नव्हती. जागोजागी गाड्या बंद केल्या होत्या, जाण्याची ठिकाणं रस्ते बंद केले होते की तिथे जाऊ शकत नाही, तिथे चालत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. प्रयागराजला गेल्याच्या नंतर तुम्ही झोपलेले हनुमान म्हणजे लेटे हुए हनुमान ज्यांना म्हणतात ते तुम्ही पाहू शकता, त्यांचं दर्शन घेऊ शकता. किंवा आताच तिथे उत्तर प्रदेश सरकारने घाटाच्या नजीकच बारा ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती बनवलेल्या आहेत, ते सुद्धा पाहण्यासारखं आहे आणि बरंच काही फिरण्यासारखं आहे.
इथे संगम आहे. इथे तुम्ही दोन पाणी वेगवेगळे मिक्स होताना पाहू शकता. तुम्ही
मंडळी, ही जी सफेद रेख दिसते ना, यात तुम्ही पाण्यातला फरक ओळखू शकता.
दोन पाण्यातला फरक तुम्ही ओळखू शकता. एक तिकडून फिरून येत आहे.
हाच आहे संगम, जिथे लोकांची धडपड असते संगमावर जाऊन आंघोळ करण्याची. तर मंडळी, तुमच्याशी मी कुंभमेळ्याचा प्रवास शेअर केला, कुंभमेळ्याचं थोडक्यात दर्शन घडवलं आणि मी ती तिथे कसा गेलो आणि तिथे गेल्याच्यानंतर मी काय काय पाहिलं हे थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जायचं असेल तर येत्या शिवरात्रीला महाकुंभ स्नान आहे, शाही स्नान आहे, शेवटचा दिवस आहे कुंभमेळ्याचा. त्या अगोदर जर जाणं शक्य होत असेल तर नक्की जाऊन या. हर हर गंगे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढे भेटू श्रीराम मंदिर अयोध्या आणि काशी विश्वनाथ या दोन ठिकाणच्या व्हिडिओमध्ये.